प्रितमदादा कापसे यांच्या जन्मदिनी हेल्थ कॅम्पचे आयोजन करण्यात आले. तसेच त्यांच्या लाडक्या बहिणींनी त्यांना राखी बांधून समोरील भविष्याकरिता त्यांना आशीर्वाद देण्यात आले.
अशी यांच्या बाईट देऊन दादा साहेब, यांची बाईट घेऊन द्या, यांची.
प्रीतम भाऊ, तुम्ही द्या ना दोन शब्द.
नाही, मी सांगून देईन.
तुम्ही दोन शब्द बोला.
चालू ठेवा आणि बोलणं चालू ठेवा.
ते चालू ठेवा आणि बोलणं चालू ठेवा.
हां.
प्रीतम भाऊ, आज या वाढदिवसानिमित्त विविध आरोग्य शिबिर, रक्षाबंधन शिबिराचे आयोजन केलेले आहे. काय सांगाल तुम्ही आजच्या या दिवशी?
बघा, प्रत्येक वर्षी मी हा असा सामाजिक उपक्रम करत असतो माझ्या वाढदिवसानिमित्त. तर ब्लड डोनेशन कॅम्प आणि हेल्थ चेकअप कॅम्प प्रत्येक वर्षी असतो, पण या वर्षी मी राखी रक्षाबंधनाच्या सोहळा असा कार्यक्रम ठेवला. आज मला एवढ्या सारा खूप सारा तर अजून याच्यासाठी काय पाहिजे म्हणून बाकी यामध्ये <laughs> बहिणीच्या खूप सारा प्रेम दिसत आहे, त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद करतोय.
आजच्या दिवशी वहिनी साहेब खूप जास्त खुश दिसत आहेत, काय काय कारण असावं?
आता ते सांगेल. <laughs> काय सांगणार?
वहिनी सांगा तुम्ही.
सांगा वहिनी, आजच्या म्हणजे भाऊचा वाढदिवस आहे, या निमित्ताने आपण त्यांच्या लाडक्या बहिणीसाठी काय सुविधा समोर करणार?
हां. सुविधा आता महिलांना ज्या काही समस्या येतात, प्रत्येकजण त्या समस्या सांगायला पाहत नाही आणि पुढे कोणी येत नाही. त्यामुळे मला खरंच खूप अभिमान वाटतो माझ्या नवऱ्याचा की त्यांनी समोर येऊन सगळ्या बहिणींचे दुःख सहन ऐकण्याचा त्यांनी हे केलेलं आहे, प्रयत्न केलेला आहे. आणि एक हक्काचे धागा म्हटलं जातो, राखीचा धागा जो हक्काचा धागा म्हटला जातो, त्या हक्काच्या धागाने सगळ्या बहिणी आपल्या समस्या घेऊन इथे येतील आणि यांना सांगतील. मला खूप बरं वाटत आहे.
एक मेसेज असा व्हॉट्सअपवर होता की आजचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम भाऊ काय दबावामध्ये घेत आहेत का?
त्याच काय
म्हणजे लाडक्या बहिणीने दबाव टाकलेला आहे का?
नाही, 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 नाही,
होम मिनिस्टर कडून काही दबाव वगैरे आलेला आहे का त्यांच्यावर?
नाही, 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 असं वगैरे काही नाही आहे. त्यांना वाटलं आणि कसं हा आपला हक्काचा भाऊ आहे, त्या धाग्याने ओळखू येतं, त्यामुळे.
प्रीतम भाऊ, आपण आपल्या लाडक्या बहिणींना काय संदेश देणार?
लाडक्या बहिणींना असा संदेश दिला की त्यांना कोणतीही परेशानी, कोणतीही प्रॉब्लेम, काहीही त्रास किंवा काहीही राहिलं तर मला बिंदास माझ्या नंबरवर माझ्या ऑफिसमध्ये येऊन आपली समस्या सांगा. मी प्रत्येक तुमच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी मी तत्पर आहे. त्यांच्याकडे आहे.
आजच्या भाऊच्या वाढदिवसानिमित्त इथे आरोग्य शिबिर, रक्षाबंधन तसेच चष्मे वाटप व
भोजनदान.
दंत चेकअप सुद्धा इथं शिबिर लावलेलं आहे. व तसेच या वाढदिवसाप्रसंगी वहिनी साहेबांच्या जिवलग मैत्रिणींना सुद्धा त्यांनी राखी बांधण्यासाठी बोलवलं आहे. तर त्या
बनवला होता, उशिरा आलाय. त्यांच्यासाठी काहीतरी कमेंट पाहिजे नाही.
भाऊ, this is.
अन्यायावर.
रक्षाबंधन कार्यक्रमाची सगळ्यात जास्त खुशी आमच्या वहिनी साहेबांच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत आहे आणि हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम नियमित सुरू आहे.
अपूर्वताई, हे अपूर्वताई.
आशिष आडगे, अब्बास अली, ललित बावनकर व इतर सर्व मित्रपक्षातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबा आपला सुदंड आयुष्य लाभू दे हे आईचरणी प्रार्थना करतो व समोर भाऊ दोन शब्द असं काही संबोधित करणार असं मला वाटत आहे, तरी भाऊकडे समोरचं माईक मी देतो.
माझ्या बहिणींच्या सगळ्यांच्या खूप खूप धन्यवाद आणि माझ्या मित्र परिवारामुळे थोडा तुम्हाला उशीर होऊन राहिला, पण मी
वहिनी साहेबांकडून सूचना आलेली आहे की happy birthday to you, happy birthday to you.
साल ये मेरी है आरज़ू, happy birthday to you दादा, happy birthday to you दादा, हॅपी बर्थडे टू प्रीतम भाऊ, हॅपी बर्थडे टू.
थोडं मागवा ना दादा, थोडं.
चला लवकर लवकर करा लाडक्या भावांनो, बहिणी अजूनही रांगेत वाट पाहत आहे.
जय भवानी.
शिवाजी.
सर्व इथं जमा झालेला आहे व रक्षाबंधन कार्यक्रमातून थोडीशी वेळ त्यांना देऊन त्यांनी शुभेच्छा भेट दिलेली आहे. उपस्थितांना पुन्हा एकदा सूचना आहे की भोजनाचं कार्यक्रम सुद्धा सुरू आहे, तरी भोजनाचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा व आरोग्य शिबिर निरंतर सुरू आहे, त्याचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा.
लवकर घेऊन ये, फक्त 10 डबे राहिले.
पवन घुगुसकर हे सुद्धा प्रीतमभाऊ कापसे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्याकरता इथं आलेले आहेत. पण त्यांना अशी विनंती आहे की त्यांनी आमच्या वहिनी साहेब यांची परवानगी घ्यावी, कारण
की माझ्यासाठी आजच्या दिवशी सर्वप्रथम माझ्या बहिणी आहे म्हणून मग नंतर भाऊ येतील, त्यामुळे बहिणींनी काळजी करू नका. आणि स्टेज
हो, तर त्याचा सोय नाही, कमीच झाले म्हणते तो मला. पण तर ते आता नवीन नवीन आहे.